नमस्कार, तुम्ही फरसबी कशा प्रकारे बनवता एकदा अशाही प्रकारे बनवून पहा. घरातले सगळेच खुश होतील. एवढेच काय, तुम्ही पाहुण्यांसाठी देखील ही भाजी करू शकता. इतकी चविष्ट लागते, हॉटेलपेक्षाही भारी लागते. अगदी ढाबा स्टाईल आपण आज भाजी बनवली आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की घरी ट्राय करा. खूप कमी साहित्यात आणि खूप झटपट तयार होते. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार, Swarnika Recipe Marathi या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप सारे स्वागत. आज आपण फरसबीची भाजी करणार आहोत, पण आजची भाजी जी आहे आपण जरा वेगळ्या पद्धतीने करणार आहोत, जी की सगळ्यांनाच आवडेल आपल्या घरामध्ये. आणि आपल्याकडे जर कोणी पाहुणे आले असेल तर वेगळी भाजी बनवायची आवश्यकता लागणार नाही, अशा प्रकारची आजची आपली भाजी आहे. हे पहा, या ठिकाणी मी पाव किलो बीन्स घेतलेले आहेत. ज्याचे हे कवळे जे आहे, कवळे बीन्स आहे ते असे आपल्याला हाताने लगेच तोडता येतील, पण जे जाड आहेत त्यांना आपल्याला चाकूनीच कापावं लागेल. हे पहा, आता ह्यांना जे आहेत मी चाकूनी कट करून घेत आहे. हे पहा, याचा पुढचा आणि मागचा भाग मी कापून टाकलेला आहे आणि आता हे असं कट करून घेत आहे. तुम्हाला मोठे असेल तुम्ही मोठे पण कापू शकता आणि लहान हवे असेल तर लहानही कापू शकता. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही कापून घ्या. तर अशा प्रकारे आपल्याला कापून घ्यायचं आहे. अशाच प्रकारे मी बाकीचे सर्व कापून घेत आहे. हे पहा, झालेत आपले कापून. आता याला आपण स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घेऊयात. पाणी टाकूयात आणि धुवून घेऊयात आपण त्याला स्वच्छ. झालेले पहा स्वच्छ धुवून. या ठिकाणी पहा, मी एक पातेलं घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये हे बीन्स जे आहेत सगळे टाकून घेत आहे. याच्यामध्ये पहा मी चिमूटभर हळद घालत आहे आणि थोडंसं मीठ देखील घालायचं आहे सोबत. हे मिक्स करूयात आणि याला आपण आता शिजवून घेणार आहोत. हे शिजेपर्यंत आपण कांदा आणि टोमॅटो कापून घेऊयात. या ठिकाणी पहा एक कढई ठेवली आणि त्याच्यामध्ये मी आता तेल घालत आहे. एक पळी तेल घातलेलं आहे. याच्यामध्ये पहा तेजपत्ता घालत आहे. याच्यामध्ये पहा दोन काळी मिरी आणि दोन दालचिनी टाकलेले आहे. दोन लवंगा देखील टाकलेले आहेत. मोहरी घालत आहे एक चमचा, जिरे घालत आहे एक चमचा, बडीशेप घालत आहे एक चमचा, एक चमचा अख्खे धने घालत आहे. तर फोडणीमध्ये कांदा घालायचा आहे. एक कांदा चिरलेला आहे याच्यामध्ये, बारीक चिरून टाकलेला आहे. कांद्याला कलर येईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. हे पहा कांदा छान असा परतून झालेला आहे. याच्यामध्ये पहा मी काश्मीरी लाल मिरची पावडर टाकत आहे एक चमचा. ही फक्त रंगाने लाल असते, तिखट अजिबात नसते. एक चमचा धना मसाला आहे आणि एक चमचा किचन किंग मसाला आहे. थोडासा चाट मसाला टाकत आहे. चिमूटभर हळद टाकत आहे. अर्धा चमचा मीठ घालत आहे. आपण बीन्स शिजायला घालताना त्याच्यामध्ये मीठ घातलेले, त्याच्यामुळे मीठ जरा कमीच टाकायचं. आता हे सगळं मसाला आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. एक बारीक चिरलेला टोमॅटो टाकत आहे, तोही परतून घ्यायचा आहे मसाल्यासोबत. याच्यामध्ये पहा एक चमचा बेसन घातलेला आहे. हा अजून एक चमचा, दोन चमचे टोटल बेसन घातलेले आहे आपण. आणि यालाही मसाल्यासोबत परतून घ्यायचं आहे.
याच्यामध्ये पहा एक छोटी वाटी आहे, ते मी दही घालत आहे. याच्यामुळे टेस्ट जी आहे भाजीला खूप छान येणार आहे. ते मसाल्यासोबत सगळं परतून घेऊयात. आता या मसाल्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालणार आहोत. मसाले आपले थोडेसे आपण वाफ देणार आहोत, त्यासाठी खाली चिटकू नाही, बेसन टाकलेलं आहे त्याच्यामुळे खाली लागण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे थोडंसं पाणी घातलेलं आहे. आता आपण याला वाफ देऊयात. हे पहा झाकण काढलेलं आहे मी, पहा मस्त रंग आलेला आहे पहा आपल्या भाजीला. आता आपण याच्यामध्ये जे बीन्स आपण शिजायला घातले होते ते आता शिजलेले आहेत, आपण याच्यामध्ये टाकून घेऊयात. तुम्हाला रसा किती कमी जास्त करायचा त्यानुसार तुम्ही याच्यामध्ये पाणी घाला आणि हे ढवळून घेऊयात. हे पाहू शकता बीन्स पहा किती मस्त शिजलेले आहेत. बीन्स शिजेपर्यंत आपली इकडे फोडणी पण तयार झाली आणि बघा आता आपली दोन मिनिटात भाजी पण तयार होईल. या पद्धतीने तुम्ही नक्की करा. अगोदर बीन्स शिजायला घालत जा आणि मग बाकीचं मसाला वगैरे करून घेत जा. भाजी तुम्हाला किती ग घट्ट हवी आहे आणि किती पातळ हवी आहे, जसे तुम्हाला दाटसर भाजी हवी आहे त्यानुसार तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. आता सगळ्यात शेवटी टाकत आहे मी खोबऱ्याचा एक चमचा बारीक चिर बारीक खिसलेला खीस आहे. या खोबऱ्याच्या खिसामुळे भाजी खूपच छान लागते. इतकी सुंदर लागते ही भाजी. तुम्ही भातासोबत खाऊ शकता, भाकरीसोबत खाऊ शकता आणि चपातीसोबतही खाऊ शकता आणि टिफिनलाही घेऊन जाऊ शकता आणि पाहुण्यांसाठीही करू शकता. खूपच छान लागते पहा ही भाजी. आपली भाजी आता ही पहा तयार झालेली, बघा किती मस्त दिसत आहे. आणि पहा ग्रेव्ही पण बघा तिची किती छान आलेली आहे, पाहू शकता. त्याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकून घेऊयात आणि मिक्स करूयात. आता ही आपली बीन्सची भाजी पहा तयार आहे. बघा किती छान झालेली भाजी आहे, मस्त आहे आणि घरी पण नक्की बनवा, खूपच छान लागते ही भाजी. हे पहा आपली फरसबीची किंवा बीन्सची भाजी तयार झालेली पहा. नक्कीच तुम्ही रेसिपी घरी ट्राय करा, पहा सगळ्यांना आवडेल. तुम्हाला रेसिपी आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि बाजूचं बेल आयकॉनचं बटनही दाबा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन रेसिपीचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. चला तर भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, स्वस्त राहा आणि मस्त राहा. Thank you, धन्यवाद.